कल्याण पश्चिम येथील वालधुनी ते बाईचा पुतळा या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष दर्शन देशमुख यांनी कल्याण वाहतूक विभागाचे ए सी पी किरण बालवडकर यांना निवेदन देत वाहतूक कोंडीवर योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. वाहतूक कोंडीमुळे शालेय विद्यार्थी, नोकरवर्ग, रुग्णवाहिका तसेच सामान्य माणसांना फटका बसत आहे. साधारणतः एक किलोमीटरच्या प्रवासाकरिता दीड तास लागत असल्यानं नागरिकांचे हाल होत आहे. लवकरात लवकर जर वाहतूक कोंडीवर तोडगा काढला नाही तर राष्ट्रवादी पक्षातर्फे आंदोलन करण्याचा इशारा दर्शन देशमुख यांनी दिला.
आज गेले अनेक दिवसांपासून गणपतीच्या नंतर सुद्धा गणपतीसारखा सण गेला, त्याच्यानंतर इतर वेळेस सुद्धा वालधुनीपासून ते बाईचा पुतळा म्हणजे स्टेशनला जाणाऱ्या मार्गाला एक तासाच्या एक किलोमीटरच्या अंतराकरता आज दोन दोन तासाचा वेळ आपल्या नागरिकांना लागत आहे. खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते. शाळेच्या वेळेत आपली शाळेतली जी मुलं असतात त्यांच्या स्कूल बस असतील, त्यांच्या रिक्षा असतील, त्या दीड दीड तास त्या त्या ताटकळत असतात. मुलांना शाळेत जायला वेळ होतो. तसेच का रोज जे कामाला जाणारे नागरिक आहेत त्यांनाही मुंबईमध्ये जाण्याकरता दीड तास लागतो, तेवढाच वेळ आज वालधुनीमधून निघून आज आमच्या कल्याण स्टेशनला जायला लागतोय. ही अत्यंत खेदजनक बाब आहे आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यामध्ये आणि आता काल का परवाचीच गोष्ट आहे, रुग्णवाहिका दोन तास त्या ब्रिजवरती अडकून पडली होती. म्हणून आज आम्ही सन्माननीय एस सी साहेब साहेबांना विनंती करायला आलोय का लवकरात लवकर या ट्रॅफिकच्या समस्येचा मार्ग काढा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस या ट्रॅफिक समस्येकरता जन आंदोलन उभारणार.
तर या निवेदनावर प्रतिक्रिया देताना कल्याण वाहतूक विभागाचे ए सी पी किरण बालवडकर यांनी सांगितले की सदर परिसरात मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्डे असून रस्त्यांवरील खड्डे देखील वाहतूक कोंडीला कारणीभूत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनाची दखल घेत लवकरात लवकर वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्याचे आश्वास आश्वासन ए सी पी किरण बालवडकर यांनी दिले.
सदरचा परिसर हा कल्याण पश्चिम भागामध्ये येत असून यामध्ये वालधुनी ते बाईचा पुतळा हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये जे वाहन चालक आहेत तर ते वाहन चालक ज्यांना राईटला जायचं असेल ते देखील लेफ्टला थांबतात आणि लेफ्टचे आहेत ते राईटला थांबतात. असं वाहतुकीच्या बाबतीत त्यांच्या वाहन चालकांची मनस्थिती असते. हा मेन दुसरं एक कारण आहे या मानसिक स्थिती बिघडण्याची वाहतूक वाहन चालकाची की रस्ते बरोबर नाहीत, तर ते रस्ते देखील चांगले झाले तर त्यांची ही स्थितीतून ते बाहेर येतील आणि आम्हाला देखील वाहतूक नियंत्रण करायला त्यामध्ये प्रोत्साहन येईल. त्या बाबतीत आम्ही जे स्थानिक जे कल्याण उप उपविभाग आहे त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक झोडगे साहेब आहेत, त्यांच्या मार्फतीने आणि त्यांच्या स्टाफ मार्फत आम्ही स्वतः त्याकडनं ते करून वाहतूक लवकरात लवकर सुरळीत करत आहोत.